8पर्यंत त्याला कॉल केला, 8:15ला त्याला कॉल केला मी नी.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ताई, एक मिनिट ताई.
तर मग तो म्हणे मी आता गाडीत जपलाला होता तो, तर म्हणे आता आम्ही वरतीच जातोय म्हणे गंगोत्रीला.
हां हां हां
त्या मग आणि म्हणजे म्हटलं मी त्याला विचारलं तुझी तब्येत चांगली का भाऊ, सगळं चांगलं आहे म्हणे मम्मी, तू फक्त काहीच चिंता करू नका, आम्ही सुखरूप आहे म्हणे. त्याच्यानंतर मग आम्ही कामाला लागून गेलो सर. मग नंतर त्याचं काही बोलणं झालं नाही.
बरं बरं. आता आपली काय मागणी आहे प्रशासनाकडे?
आमची काहीच मागणी नाही सर, फक्त आमचे मुलं सुखरूप घरी यायला पाहिजे आणि त्यांची तब्येत आणि आमचा एक तरी कॉल त्यांच्याशी तिकडे तिथं हे व्हायला पाहिजे. आणि आम्हाला हो,
तुमचा मुलगा गेला आहे का? बरं बरं. काय नाव त्याचं आणि वय काय?
दीपक पांडुरंग माडी, वय 21.
हां बरं. मित्रांसोबत गेला आहे का?
हा, सगळं मुलं गेले एकाच वाड्यातले, 13 मुलं येते.
बरं बरं. एकाच गल्लीतले आहेत.
हा, एकाच गल्लीतले.
आपल्या गावातील 13 तरुण जे आहेत ते उत्तराखंडमध्ये अडकलेले आहेत. प्रशासनाशी नेमकं आपला काय संवाद झाला आणि काय माहिती दिली प्रशासनाने?
मंगळवारपासनं हे 13 तरुण प्रायव्हेट गाडीने टेम्पो ट्रॅव्हलने या ठिकाणी देवदर्शनासाठी गेले आणि काल दुपारी टीव्हीवर न्यूज बघितल्यावर उत्तरकाशीमध्ये मोठा अनर्थ घडला. त्यानंतर परिवाराला समजलं आणि दुपारी त्यांचा सगळ्यांचा संपर्क झाला होता की आम्ही या या ठिकाणी पोचलो आहे उत्तरकाशीमध्ये आणि आता आम्ही दर्शनाला जातो आहे. त्यानंतर टीव्हीवर बातमी आल्यानंतर सगळ्या परिवार चिंतेत पडला आणि परिवाराने तात्काळ आपल्या आदरणीय नामदार महोदयांशी संपर्क साधला. तसेच पाळधी पोलीस स्टेशनच्या आपण PI यांच्याशी बोललो आणि त्यांचे सगळ्यांचे नंबर ट्रॅकिंगला दिले आणि त्यांचे ट्रॅकिंग केलं असता त्यांचं कोणताही तपास या ठिकाणी लागत नाही. आदरणीय नामदार महोदयांनी सकाळी दिल्लीहून आपल्या दिल्ली येथील CR Patil साहेब असतील सगळ्यांशी संपर्क साधून त्या ठिकाणी उत्तराखंडचे SP आपल्या महाराष्ट्राचे असल्यामुळे आदरणीय नामदार महोदयांनी त्यांच्याशी संपर्क साधला आणि येणाऱ्या काही तासात आपल्याकडे ती यादी प्रसिद्ध होणार आहे, त्याची प्रतीक्षा आम्हाला सगळ्यांना आहे. आम्ही परमेश्वराचरणी एवढीच प्रार्थना करतो की आमच्या गावातील गेलेले 13 मुलं आणि 2 ड्रायव्हर सुखरूप घरी यावे, एवढीच परमेश्वराने प्रार्थना आहे. तरी प्रशासन याच्यासाठी सज्ज आहे. आपल्या जळगाव जिल्ह्याचे कलेक्टर साहेब याच्यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहेत, नामदार महोदय प्रयत्नशील आहेत. लवकरात लवकर मुलं घरी यावे हीच आमची सगळ्यांची अपेक्षा.
मिळून 13 मुलं आहेत आणि 2 ड्रायव्हर असे 15 जण मिळून एका ठिकाणी गेले, देवदर्शनासाठी गेलेले आहेत. त्यांचे हरिद्वार वगैरे सर्व काही दर्शन झालं. हरिद्वारवरून ते गंगोत्री यमुनोत्री जाणार होते. गंगोत्री गेल्यानंतर त्यांचा सकाळी आणि ते सर्व मुलांनी सर्वांशी बोलणं झालं, सर्व फॅमिलीवाल्यांशी सर्वांशी रोजचे रोज सकाळची सकाळी फोन करायचे का आम्ही इथं आहेत, आम्ही तिथं आहे, ते रोज संपर्क साधायचे. पण त्या दिवशी शेवटच्या काला मला 4:15 वाजता आला होता. 4:15 वाजता कॉल झाला. त्याच्यानंतर आम्ही सर्वांना संपर्क केला, पण एकाचा पण संपर्क होत नव्हता, कोणालाही फोन लागत नव्हता. त्याच्यानंतर आम्ही 2 ड्रायव्हर पाठवले होते, त्या ड्रायव्हरांनाही फोन केला, ड्रायव्हरांना पण फोन लागत नव्हता.
मग ते तेव्हापासून आम्ही सर्वजण चिंतेमध्ये पडलो. मतलब काय मतलब म्हणजे काय झालं काय नाही, सर्वजण चिंतेमध्ये होते सर. म्हणजे माझे भाचा गेलेला आहे, माझे आई वडील वगैरे सर्व म्हणजे जेवढे पण होते ना ते सर्व टेन्शनमध्ये म्हणले. जेवढे पण मुले गेलेले त्यांच्या आया वगैरे त्यांच्या म्हणजे थोडंसं पण राहिलं जात नाही बा माझा मुलगा कुठे आहे काय आहे. आणि अशी घटना घडलेली ते टीव्हीमध्ये पाहिल्यामुळे त्याच्यामुळे जास्त जीव घाबरत आहे. तर तरी पण प्रशासनाने जेवढ्या लवकर जेवढी मदत होईल तेवढ्या लवकर आमच्या मुलांशी संपर्क साधावा. माझा भाचा गेलेला आहे, माझ्या भावाचा मुलगा गेलेला आहे, पवन अशोक माळी, माझ्या भावाचा मुलगा पण गेलेला आहे.